3/10/25 रोजी माझी मंडळी आदरके फाट्यावर तडवळे गावाच्या हद्दीमध्ये सीताफळ आणण्यासाठी आली होती. तिने जंगलातले त्या दरीतले तलावाच्या पाठीमागच्या दरीमधून सीताफळं जंगलातली गोळा केली आणि चहा प्यायला म्हणून विसावा हॉटेलवर आली. विसावा हॉटेलवर आल्यानंतरनं तिथं अच्युत भोईटे आणि सागर भोईटे या हॉटेलचे मालक यांनी त्याच्यावर सीताफळ चोरीचा आरोप लावला आणि पोलीस पाटील बापू ठोंबरे यांना बोलवून घेतलं. आणि त्यानंतरनं जास्त वातावरण पेटायचं दिसलं मंडळीला, तेव्हा त्यांनी मला फोन केला. मी लोणंदमध्ये होतो. मी आलो तिथं एक अर्ध्या तासात. आल्यानंतरनं त्यांनी मला पहिलं विचारलं, तू कोण बाबा? मी त्यांना सांगतोय, मी एक संघटनेचा कार्यकर्ता आहे, उपाध्यक्ष आहे मी महाराष्ट्राचा, आणि काय झालं ते मला नीट कळू द्या. तर आमची मंडळी काय म्हणली की मी जी सीताफळ आणले तर ती मी जागा दाखवते आणि तुमची कुठं आहे ते मला दाखवा. हे दाखवून घ्यायला तयार नाहीत. डायरेक्ट शिवीगाळ करून शिरणी. पहिले पोलीस पाटलांनी माझ्या कानफाडात मारली. नंतरनं जी पोरांनी बाकीच्या ते दोघं सागरानं याचे दोघं भाऊभावानी बाकीचे अजून इतर तिघं चौघंजण होती, कोणी कमरत लात घालतंय, कोणी कसे मारतात, कोणी कसे मारतात, दोन्ही माझ्या कानाचे पडदे फाटले आणि मंडळीच्या कानफाडात दिली. 2-3 मारल्याने एक मागणं धपका दिला, ती डाव्या कुशीवर पडली, तिच्या डोक्याला मार लागला. त्याच्यानंतरनं त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला वाठारला आणि तिथनं पोलीस स्टेशनची गाडी आली. पोलीस स्टेशनची गाडी आल्यानंतरनं पोलीस स्टेशनला आम्हाला धरून नेलं. नेल्यानंतरनं मी स्वागत कक्षामध्ये बसलेलो होतो. समोरून माने हवालदार आले, माने API आले. त्यांनी विचारपूस न करताच माझ्यावर मारायला धावले. धावल्यानंतर ना मग माझी मंडळी आडवी पडली. त्यानंतर आम्हाला तिथनं उठवलं आणि अशा रूममध्ये बसवलं की जिथं CC footage नाही आहे अशा रूममध्ये आम्हाला बसवलं. तिथं जाधव नामक हवालदार आला आणि माझ्या मंडळीला इतक्या घाण घाण शिव्या दिल्या ती मी आता सांगू शकत नाही टीव्हीवरती. जातीवाचक शिवेगाळ केली आणि जातीवाचक शिवेगाळ करत असताना बोटाच्या लातासह तिच्या उजव्या कुशीत लात मारली.
पण तुमची मागणी काय नाही?
माझी मागणी एवढीच आहे की यांच्यावर निलंबन करून अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल व्हावा, एवढीच आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही, अट्रॉसिटी गुन्हा दाखल होत नाही आणि निलंबन होत नाही, तोपर्यंत अमरण उपोषण आमचं चालू राहील.